अबा बाबा बाबा बाबा, दुकान इथं असेल rocket. ओ मालक, rocket आहे का?
बघ रान्ना हे गिरायक.
हो भया, इकडे या. हो भया, या. काय द्यायचंय तुम्हाला?
rocket.
rocket का?
हा.
हो का, कॉक कंपनीचं ओरिजिनल rocket आहे, लय भारी आवाज येतोय.
नाही हो, थोडं मोठं द्या की.
मोठं?
हा.
हो का, हे एक नंबरचं rocket आहे, त्याच्यापेक्षा भारी आहे.
हा, ह्याच्याहून मोठं दाखवा.
मोठं? हो का, हे सगळ्यात भारी, एक नंबर, आमच्या दुकानातलं सगळ्यात मोठं rocket आहे.
नाही हो, ह्याच्याहून मोठं द्या.
मला एक सांग, तुला एवढं मोठं rocket घेऊन करायचंय काय?
हा. अहो, मला का नाही ह्या Diwali ला चंद्रावर जायचंय आणि वरून बघायचंय पृथ्वी कशी दिसतीय ती.
कोळशावणी तोंडाच्या, डांबर गुळी, नाक गुळी, जा नाही तर rocket लावून तोंडात इथंच पालता पाडीन. चल बाहेर हो. माकडावणी तोंडाच्या, rocket लावून जातो का चंद्रावर? काळ तोंडाच्या, आधी चंद्राला डाग कमी आहे, तू जाऊन तिथं काळा डाग लाव.